आज या ठिकाणी आम्ही साताऱ्यातील तालुक्यातील आणि तसेच शहरवासी हे सगळे इथं आम्ही एकत्रित आलो आणि माननीय कलेक्टर साहेबांना एक निवेदनाच्या द्वारे आम्ही एक मागणी करत आहोत. आता होऊ घातलेले जे पंचायत समितीचं नवीन इमारत आहे त्याचा आराखडा तयार झालेला आहे, तसेच त्याच्या त्या बांधकामाला पण मान्यता मिळालेली आहे. तर त्या आराखड्यामध्ये कैलासवासी सहकार महर्षी ज्यांना लोकांनी पदवी दिली विकासरत्न म्हणून, अशा या आमच्या थोर नेत्यांचं स्मारक या पंचायत समितीच्या आवारात व्हावं अशी आम्ही या निवेदनाच्या माध्यमातून आम्ही कलेक्टर साहेबांना आमच्या एक मागणी केलेली आहे. या मागणीचा, आमच्या भावनांचा विचार कलेक्टर साहेब आणि संबंधितांनी सगळ्यांनी करावा अशी या निमित्ताने आम्ही विनंती करतोय. आणि तशा पद्धतीचं भव्य आणि दिमाखदार स्मारक तिथं व्हावं अशी आमची इच्छा आहे. भाऊसाहेब महाराजांचं भाऊसाहेब महाराजांच्या कामाचा आणि त्यांच्या आतापर्यंत योगदानाचा एक सगळ्यांना त्याचा आदर्श घेता येईल अशा पद्धतीनं तिथं आपल्याला त्यांची आठवण, त्यांच्या कार्याचा उजाळा ह्याच्यासाठी हे स्मारक होणं अत्यंत गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी संबंधितांनी त्याच्यावरती एक चांगला निर्णय घ्यावा अशी आम्ही या निमित्तानं सगळ्यांना म्हणजे कलेक्टर आणि संबंधित सगळ्या अधिकाऱ्यांना आम्ही विनंती आणि आवाहन करतो.